नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. पाण्यासाठी विशाल देसलेंनी घेतली पालकमंत्री गिरीश महाजन यांची भेट. दहा वर्षात खासदारांनी आश्वासनांची पूर्तता केली नाही, पत्रकार परिषदेत शेख मोहम्मद जैद यांचा आरोप. माजी I P S अधिकारी तथा लोकसभा उमेदवार अब्दुल रहमान यांच्या शक्ती प्रदर्शन रॅलीने वेधले धुळेकरांचे लक्ष. वडगाव येथे इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनीस दिला ध्वजारोहणाचा मान. धुळ्यातील गरुड चौकातील डिप्पीला आग. कामगार दिनानिमित्त धुळ्यात कामगार महिलांचा सत्कार. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. साक्री तालुक्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळे पांझरा नदी पात्रातून पिण्याच्या पाण्याचे आरक्षित आवर्तन सोडावे अशी मागणी शिवसेना Dhule जिल्हा संपर्क प्रमुख विशाल अनंतराव देसले यांनी पालकमंत्री गिरीश महाजन यांची भेट घेत त्यांना या संदर्भाचं निवेदन दिलं. गेल्या अनेक वर्षानंतर साक्री तालुक्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून कधी नव्हे तर पांझरा नदी किनाऱ्यावरचे सर्व पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरींनी देखील तळ गाठलाय. कासारे, धाडणे, नवडणे, मालपूर, शेनपूर, मलांजन, कोकले, नांदवण, भाडणे या गावांना पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई भासत आहे. तसेच या परिस्थितीकडे सर्व ग्रामपंचायती पाणी पुरवठा करण्यास असमर्थ ठरत आहे. याचा फटका ग्रामस्थांना सोसावा लागतोय. ही परिस्थिती लक्षात घेता पांझरा नदी पात्रातून पिण्याच्या पाण्याचं आरक्षित आवर्तन सोडावं अशी मागणी विशाल देसले यांनी पालकमंत्री गिरीश महाजन यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. यावेळी जिल्हाधिकारी अभिनव गोयल हे देखील उपस्थित होते.
तालुक्यातील पांझरा नदी पात्रात लाटीपाडा मध्यम प्रकल्पातून आवर्तन सोडण्यासंदर्भात आज Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गिरीश महाजन साहेब यांना भेट घेऊन गेल्या महिन्याभरापासून निवेदन देऊन अद्याप आवर्तन आरक्षित आवर्तन आमच्या कासारे, मालपूर, नवणे, धाडणे, कोकले, नांदवण अशा दातर्तीपर्यंत दहा ते बारा गावांना आरक्षित आवर्तन सोडलं गेल्यास आमच्या पाणीपुरवठ्याच्या जेवढ्या विहिरी आहेत त्या विहिरींसोबतच नदीपात्राजवळील जेवढे क्षेत्र आहे ते देखील आम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. म्हणून आज पालकमंत्री महोदयांना भेटून त्यांना या संदर्भात चर्चा केली असता माननीय जिल्हाधिकारी महोदयांना त्यांनी त्वरित आदेश करण्यासाठी सूचना केल्या, तरी येत्या काळात लवकरात लवकर आवर्तन सुटावे अशी मागणी मी यावेळेस करत आहोत.
दहा वर्षात खासदारांनी फक्त आश्वासनांची पूर्तता केली, कोणताही मोठा प्रकल्प आणला नाही. धुळ्यात बेरोजगारी वाढत आहे, त्यात रेल्वे मार्ग झाला नाही, पाणी पोहोचलं नाही. म्हणूनच धुळ्याच्या विकासासाठी वेलफेअर पार्टीतर्फे उमेदवारी करीत असल्याची माहिती वेलफेअर पक्षाचे Dhule लोकसभा उमेदवार शेख मोहम्मद जैद यांनी पत्रकार परिषदेतून दिली. साक्री रोडवरील Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत शेख मोहम्मद जैद म्हणाले की, दहा वर्षात खासदारांकडून जनतेला वादा केला गेला, कोणतेही काम झाले नाही. रोजगाराची उपलब्धता नाही, त्यामुळे बेकारी वाढली आहे, वाईट ॲक्टिव्हिटी वाढल्या आहेत, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. धुळ्याच्या विकासाला गती देण्यासाठी, मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी वेलफेअर पक्षातर्फे आपण उमेदवारी करीत असल्याचे जैद म्हणाले. अकरा राज्यात वेलफेअर पक्ष असून बंगाल, कर्नाटक, राजस्थान या राज्यामध्ये काही प्रतिनिधी निवडून आले आहेत. पाचशे त्रेचाळीसपैकी तीन मतदारसंघांमध्ये वेलफेअर पक्ष उमेदवारी करीत आहे. इंडिया आघाडीला आम्ही पाचशे चाळीस मतदारसंघामधून पाठिंबा दिला आहे. मुस्लिमांची भागीदारी बारा टक्के असताना राज्यात महाविकास आघाडीने एकही सीट दिलेली नाही, त्यामुळेच मी उमेदवारी करीत असल्याचे जैद म्हणाले. पक्षाचे महासचिव सुब्रमण्यम म्हणाले की, धुळ्याची जनता आम्हाला साथ देईल, जैद हे निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाला हटवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, धर्मनिरपेक्षता टिकवण्यासाठी आम्ही पाचशे चाळीस जागांवर इंडिया आघाडीला समर्थन दिले आहे. पश्चिम बंगाल, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येकी एका जागेवर आम्ही उमेदवार उभे केले आहेत. पंतप्रधान मोदींनी अनेक आश्वासने दिली होती. दरवर्षी दोन कोटी रोजगार, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढत राहणार, महागाई नियंत्रणात आणणार, ब्लॅक मनी परत आणणार, पेट्रोल डिझेलचे भाव नियंत्रणात ठेवणार. ह्या सर्व आश्वासनांचं काय झालं? लोकशाहीची थट्टा भाजप सरकारने मांडली. अच्छे दिन आलेच नाही. दोन हजार सोळामध्ये नोटबंदी आणली, दोन हजार सतरामध्ये जी एस टी, त्यानंतर नियोजन नसलेले लॉकडाऊन, लॉकडाऊनमुळे तर अनेक उद्योग बंद पडले, जे मालक होते ते नोकर झाले. दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामामुळे ते पुन्हा सत्तेत आले.
दहा वर्षात काय केले हे सांगता न येत. मोदींनी चारशे पारचा नारा दिलाय. संविधान, लोकतंत्र आणि देश वाचवण्यासाठी आमची उमेदवारी असल्याचे सुब्रमण्यम यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला उमेदवार जैद शेख, सलीम आरितो आदी उपस्थित होते.
मैंने अपना धुलिया कॉन्स्टिट्यूंसी का नॉमिनेशन भरा, तो आप लोगों को ये पता ही चल गया कि मुझे इस इलेक्शन में कॉन्टेस्ट करना है. यहाँ इलेक्शन कॉन्टेस्ट करने की वजह ये है कि जो पिछले जो खासदार दस साल से हैं, तो उन्होंने जो वादा किया था, जैसे इंदौर मनमाड़ इंदौर रेलवे और पानी का जो आ, सवाल है उसको हल करेंगे, लेकिन उन्होंने सिर्फ ये वादे तक रखा, उसको डिलीवर नहीं किया. और दस सालों के अंदर आप जानते हैं कि यहाँ पे कोई इस तरह का डेवलपमेंट का काम नहीं हुआ जिससे नौजवानों को रोजगार मिले, बल्कि उसके उल्टा ये हुआ कि यहाँ पर बेकारी बढ़ी है और बेकारी बढ़ने की वजह से यहाँ पर जो इलीगल एक्टिविटीज बहुत ज़्यादा हो गई है. तो मेरा यही मकसद है कि अगर मुझे जनता मौका देती है तो मैं धुलिया का जो विकास है वो पूरा करूँगा, हर एंगल से करूँगा और जो मैं यहाँ वादा कर रहा हूँ उसको पूरा पूरा डिलीवर करूँगा.
माजी I P S अधिकारी तथा Dhule लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरलेले उमेदवार अब्दुल रहमान यांनी आपले नामनिर्देशन पत्र जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे दाखल केले. तत्पूर्वी अब्दुल रहमान यांनी महारॅली काढली. महारॅलीने धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले. एम I am पक्षाकडून देखील पाठिंबा मिळण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे रहमान यांनी सांगितले. माजी I P S अधिकारी अब्दुल रहमान यांनी आज आपले नामनिर्देशन पत्र जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे दाखल केले. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना अब्दुल रहमान म्हणाले की धुळेकर अतिशय चांगले आहे, शांतिप्रिय आहे. आतापर्यंत धुळ्यात जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला दिसत नाही. सर्व वंचितांना संविधानाने दिलेला अधिकार मिळाला पाहिजे. त्यांना न्याय मिळवून देण्याचा माझा प्रयत्न राहील. भाजपा हा ए तर काँग्रेस हा बी पक्ष आहे, कारण इकडचे पदाधिकारी तिकडे तिकडेच इकडे येत जात असतात. मात्र आमचा वंचित बहुजन आघाडी हा स्वतंत्र पक्ष आहे. मी स्कूल बॅगचे चिन्ह मागविले आहे, कारण शैक्षणिक विकासाला माझा विशेष भरत राहणार आहे. केरळमध्ये जशी साक्षरता आहे तशी Dhule लोकसभा मतदारसंघात मी करेल, असे अब्दुल रहमान म्हणाले. नंदुरबार शहरातील बालवीर चौक महात्मा बसवेश्वर नगर भागातील शहीद शिरीष कुमार मित्र मंडळातर्फे एक मे रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वडगाव येथील स्पर्धेत निवड झालेली विद्यार्थिनी अपूर्वा किसन गवळी या इयत्ता बारावीच्या युवतीस तिरंगा ध्वजारोहणाचा मान देण्यात आला होता. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही शहीद शिरीषकुमार मित्रमंडळातर्फे महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रीय ध्वजारोहण झाले. यावेळी सर्वप्रथम नंदुरबार नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरातील कर्मचारी पांडुरंग यादबोले यांच्या हस्ते भारतमातेच्या प्रतिमेस पुष्पार्पण करण्यात आले. त्यानंतर अपूर्वा किसन गवळी या युवतीच्या हस्ते ध्वजारोहण झाले. याप्रसंगी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत म्हणण्यात आले. सेवानिवृत्त शिक्षक जी एस गवळी यांनी महाराष्ट्र राज्य निर्मिती आणि गुजरातचे विभाजन आणि हुतात्म्यांचे बलिदान याबाबत माहिती दिली. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महादू हिरणमाळे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत सर्वांनी मतदान करून लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन केले. मंडळातर्फे मोठ्या प्रमाणावर मतदान जनजागृती करण्यात येत आहे. यावेळी गर्जा महाराष्ट्र माझा आणि जय जय महाराष्ट्र या गीतांनी परिसर दुमदुमून गेला होता. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक मोहन वाडिले, गवळी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते मनोहर बोरसे, मनोहर बारसे, डॉक्टर भूषण पालकडे, संभाजी हिरणवाळे, सदाशिव गवळी, सुदाम हिरणवाळे, किसन गवळी, अर्चना गवळी, सुनीता हिरणवाळे, विमल हिरणवाळे, भाग्यश्री हिरणवाळे, विमल भोई, विशाल हिरणवाळे, धीरेन हिरणवाळे यांच्यासह परिसरातील नागरिक आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहसंपादक सुनील गवळी, नंदुरबार.
सुप्रभात सर्वांना. सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना मराठमोळ्या शुभेच्छा. मी अपूर्वा किसन गवळी. आज मी एक प्रेरणा स्टुडंट आहे. काही दिव महिन्यांपूर्वी जानेवारीमध्ये मी अ, वडनगर येथे एका अ, कार्यक्रमाचा सहभाग झाली आहे आणि तो कार्यक्रम अ, एक नॅशनल लेवलवरचा आहे. त्यामुळे मला शहीद शिरीष कुमार मित्रमंडळ यांनी ध्वजारोहण करण्याचा हा सन्मान दिला. या सन्मानासाठी मी सदैव त्यांची ऋणी राहील आणि ह्या सन्मानामुळे माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव होते आणि त्यामुळे हा सन्मान मला मिळाला. यासाठी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Dhule शहरातील गरुड चौकात असलेल्या डिप्पीला दुपारी अचानक आग लागली. अग्निशमन विभागाच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतल्याने पाण्याचा मारा करीत आग आटोक्यात आणण्यात आली.
दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता कमी न होता वाढत असल्याने काही ठिकाणी आगीच्या घटना समोर येत आहे. Dhule शहरातील गरुड चौकात असलेल्या डिप्पीला दुपारी दीड वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. सदरची घटना लक्षात घेता परिसरातील लोकांनी विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयाशी संपर्क साधला असता वीज वितरण कंपनीने पुरवठा खंडित केला. तसेच महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागासही माहिती देण्यात आली होती. अग्निशमन विभागाचा एक अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल होऊन कर्मचाऱ्यांनी पाण्याचा मारा करीत आग आटोक्यात आणली. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. मतदान करणे हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार असून मतदान सर्वांनी करावं, कारण मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळे मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकाने प्राधान्याने करावा आणि मतदानाचं कर्तव्य पार पाडावं. देशातील लोकशाहीच्या भवितव्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीसाठी हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे मतदान टाळू नये असं आवाहन माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेतर्फे करण्यात येत आहे. Dhule कृषी उत्पन्न बाजार समिती येथील महिला कामगार संघटनेच्या अध्यक्षा गायत्री साळवे यांनी कामगार दिनानिमित्त येथील कामगार महिलांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. तसेच बाजार समितीत येणाऱ्या शेतकरी महिलांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी धारावी छत्र प्रतिष्ठान Dhule व वृक्ष संवर्धन सेविका सुरेखा नांद्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जितेंद्र कापांडेकर, अध्यक्षा गायत्री साळवे, लताबाई सूर्यवंशी, शेवंता देसले, विमलबाई खोडकर, पद्मा चव्हाण, हिरा सरोदे, परमिलाबाई खेमनार, फिरोज शेख, गोपी शिंदे, मनीषा शिंदे, आशाबाई साळवे व इतर महिला कामगार उपस्थित होत्या.
कामगार दिवस मी या ठिकाणी असल्या नसल्यामुळे कामगार दिवस आपल्याला साजरा करता आला नाही व माझ्या ह्या ज्या कष्टकरू महिला आहे यांचं मला कौतुक करता आलं नाही. माझ्या काही कारणानुसार मी बाहेरगावी असल्यामुळे. तर मग मी रात्री मुंबईहून आली, तर मग म्हटलं माझ्या महिलांचं कौतुक करावं कोणी. एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीचं कौतुक करू शकते. जे महामानवांनी, जे महापुरुष होऊन गेले, ज्यांनी जे कामगारांसाठी एक मे दिवस काढलेला आहे सुट्टीचा, जे बाराही महिने कष्ट करतात त्यांना एक दिवस सुट्टी लागू केलेली आहे. त्या कामगारांचा कुठेतरी सत्कार झाला पाहिजे आणि त्यांना आदर दिला पाहिजे. अशा कामगारांचा आज सर्व महिलांतर्फे व आमच्या सुरेखा
धाराऊ छत्र प्रतिष्ठान पुष्पोत्सव
धाराऊ
छत्र प्रतिष्ठान वृक्ष संवर्धन सेविका मैत्री.
प्रिय मैत्रीण सुरेखाताई नांद्रे या ठिकाणी आलेले आहे. त्यांना रिक्वेस्ट केली, म्हटलं मॅडम तुम्ही या म्हटलं. तसे आमचे तेजस आप्पा येणार होते, पण तेजस आप्पा काही कारणानुसार आले नाही. आज इथे आवक पण चांगली आलेली आहे व लग्नाचा सीझन असल्यामुळे महिलासुद्धा गैरहजरवर आहे. त्यामुळे हा कार्यक्रम थोडक्यात थोडा करून सनी लवकरात लवकर करून सनी सर्व व वयोवृद्ध महिला आहे त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे व कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
पाण्यासाठी विशाल देसलेंनी घेतली पालकमंत्री गिरीश महाजन यांची भेट. दहा वर्षात खासदारांनी आश्वासनांची पूर्तता केली नाही, पत्रकार परिषदेत शेख मोहम्मद जईद यांचा आरोप. माजी I P S अधिकारी तथा लोकसभा उमेदवार अब्दुल रहमान यांच्या शक्ती प्रदर्शन रॅलीने वेधले धुळेकरांचे लक्ष. वडगाव येथे इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनीस दिला ध्वजारोहणाचा मान. धुळ्यातील गरुड चौकातील डिप्पीला आग. कामगार दिनानिमित्त धुळ्यात कामगार महिलांचा सत्कार. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.